मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील अनेक गुन्हेगारीच्या घटना समोर आणत आष्टीचे भाजप आमदार suresh dhas यांनी महाराष्ट्रात चांगली खळबळ उडून दिली होती. पण आता आमदार suresh dhas यांच्याच अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. तर हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर झालं असं की शिरूर तालुक्याच्या नागऱ्याची वाडी येथे राहणाऱ्या Shivaji Shinde या तरुणाचं अवघ्या 12,000 रुपयांच्या वादातून अपहरण करण्यात आलं. अपहरण करताना Shivaji Shinde याला त्याच्या घरातून उचलून जवळपासच्या हनुमान मंदिराजवळच्या परिसरात नेलं गेलं आणि त्या ठिकाणी नेत Shivaji Shindela लोखंडी रॉडनं अमानुषपणे मारहाण करण्यात आली. आणि जेव्हा ही मारहाण सुरू होती तेव्हा या अपहरण करणारे आष्टीचे भाजप आमदार suresh dhas यांच्या समर्थक आहोत, त्यामुळे आमच्यावर कोणी काहीच कारवाई करू शकत नाही असं म्हणत Shivaji Shinde याच्यावर मारहाण केली गेली आणि या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पीडित Shivaji Shinde याच्या म्हणण्यानुसार या मारहाणीमध्ये आरोपींचा माझा खून करण्याचा हेतू होता असा आरोप Shivaji Shinde याच्याकडून करण्यात आलाय. तर या हल्ल्यामध्ये Shivaji Shindechया डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं समोर येत आहे. तर याच दरम्यान या घटनेतील आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्यांच्याकडून माझ्या जीवाला कायम धोका असल्याचा आरोप पीडित Shivaji Shinde यानं केलाय. तर यानंतर कधीही मला काही झालं तर हेच लोक जबाबदार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये suresh dhas यांचं नाव पुढे आल्यानं Shivaji Shinde यांनी म्हटलंय की आरोपींनी मला suresh dhas यांच्या नावानं धमकावलं, पण आमदार हे suresh dhas अशा कोणत्याही गोष्टीला प्रोत्साहन देणार नाही, परंतु चुकीचं कृत्य करणाऱ्या गुन्हेगारांना अद्दल घडवली पाहिजे असं Shivaji Shinde यांना म्हटलंय. तर अशा प्रकारचा गुन्हेगारी घटनेमुळे बीड सध्या चांगलं चर्चेत आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव पुढे आलं, त्यानंतर धनंजय मुंडे यांचं सुद्धा मंत्रिपद याच कारणानं गेलं असं म्हटलं जातं. त्यानंतर आता बीडमध्ये पैशांचं बंडल उधळणारा भाजपचा पदाधिकारी आणि आमदार suresh dhas यांचा जवळचा कार्यकर्ता अशी ओळख असलेला Satish Bhosle उर्फ खोक्याभाई हा चांगला चर्चेत आला होता. तर आता याच खोक्याभाईचा जामीन अर्ज मंजूर करण्यात आला असून शिरूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातून त्याला आता जामीन मिळालाय. तसेच बुलढाणा जिल्ह्यात एका व्यक्तीला बॅटनं बेदम मारहाण करतानाचा या खोक्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल होता. तर वेगवेगळ्या प्रकरणांमुळे खोक्या चांगला चर्चेत आला होता. त्यातच आता suresh dhas यांचं नाव समोर आलं होतं. पण आता पुन्हा एकदा ते प्रकरण शांत होत नाही तोच Shivaji Shinde याला झालेल्या अमानुष मारहाणीमुळे पुन्हा एकदा suresh dhas यांचं नाव समोर आलं असून suresh dhas हे सुद्धा धनंजय मुंडे यांच्यासारखेच अडचणीत सापडतात की काय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.